हेअरस्टाईल पण आता मी नीट केलं, केस खालीने विंचरलेत. हा तर भस्मे आहे, आता झोपला होता पाच मिनिटापूर्वी. हा आहे आरती कॉटेज, त्या मावशींचा आपल्या काकींचा नंबर. राहण्याची व जेवणाची उत्तम सोय, नागाव बीच अलिबाग. इथे कॉन्टॅक्ट नंबर आहे. जायचं बाहेर. मित्रांनो आत्ताच उठलोय, सकाळचे बारा वाजले. सकाळचे नाही, दुपारचे बारा वाजले. सकाळी सहा वाजता तर झोपलोय आम्ही पत्ते खेळून. दोघं अजून झोपलेलीच आहेत. मध्ये एकटाच लवकर उठला सात साडेसातला. आधी बघा इथं ताणून झोपलाय. मी पण आत्ता उठलो, मध्ये जाग आली होती पण काही झोप आवरत नाही, परत झोपलो. उठ उठ लवकर, जायचे बाहेर. दीपकने स्पेशल रूमच घेतले. दीपक भाई, दीपक भाई उठा, बारा वाजले. ते झोपेत पण असंच करत होतो, त्याला व्हिडिओ मध्ये घेतलं की असंच चालू असतं त्याचं. आता वाजलेत बारा. काल रात्री आपण जो डबा खाल्ला तो अजून आहे इथे, हा मावशीनं द्यायचंय. तर बघू आता दीपक त्याच्यावर ताव मारतोय का. एकदम भारी मजा आली, पत्ते खेळलो आम्ही, आपापसात खेळलो असेच पत्ते नॉर्मली. त्यात जिंकलाय संदीप, दरवेळीप्रमाणे संदीप काय सतराशे रुपये जिंकलाय. माझे मी चारशे पाचशे रुपये वरती जिंकलो असेल बस. बाकीचे सगळ्यात जास्त हारला तो दीपक हारला, म्हणून त्यांनी स्पेशल रूम घेतली झोपायला. झोपेत पण पत्त्यांविषयी विषय चालला असेल. आणि प्रदीप भाऊ आमचे, प्रदीप भाऊ कधी बाहेर येणार? आम्हाला आज आंघोळ करायची आहे. आता काय तू किती वाजता उठलाय? दहा वाजता. लोळत कोणावर होतस तू? मी कशाला तुला लोळायला देऊ? अच्छा, अंघोळ के बाद मिलते, अंघोळ कंटिन्यू करते हैं, बाद में अंघोळ करते. चलो बाय. केसांना आता काही माझ्या भांग पडत नाही. आताच ब्रश चाललाय. पोरं इथं बसले, चाबी इथं बसलाय, आमचा संदीप इथं बसलाय. आणि पद्या आंघोळ अजून पद्या करतोय, आंघोळ करतोय, काय धुतोय मला अजून नाही कळत आहे. रूमची अवस्था बघा आमच्या. रूम टूर सुद्धा देतो, रात्री दिली होती. हा एक बेड आहे, इथे एक दोन तीन तिघ जण आरामशीर झोपू शकता. वरती इथे पंखा सुद्धा आहे, या साईडला सुद्धा एक पंखा आहे, टीव्ही आहे. विदाऊट एसी रूम आहे, नॉन एसी.
बघा, इथे आंघोळीसाठी बाथरूम आहे, इथे टॉयलेटसाठी हा ही बेसिन आणि इथे स्पेशल जर अजून कोण असेल तर झोपायला इथं फॅन आहे वर. या रूमचे आमचे जवळजवळ त्यांनी हजार रुपये घेतले. काकी आमच्या ओळखीच्या आहे, म्हणजे पद्याच्या ओळखीच्या, मला वाटतं एक अठरा वर्षापासून ओळखीच्या आहेत. जेव्हा त्यांनी सुरुवात केली ना तेव्हापासून पद्या इथे राहायला येतोय, म्हणून पद्या बोलला आपण इकडे जाऊया. आम्ही आता जवळजवळ तीन चार वर्ष आम्ही सुद्धा इकडेच येतोय. तुम्हाला जर कधी यायचं असेल तर नक्की या इथे. मी या प्रॉपर्टीचा नंबर आणि नावसुद्धा कॉटेजचा आपल्या येतो डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देतो. आपला पद्याबाई नाश्ता घेऊन आलाय, नाश्ता इथं ठेवलाय नेहमीप्रमाणे. खमखमिंगीत पोहे, पोहेच आहेत ना, हा पोहे वरती मस्तपैकी आपल्या कोकणातलं नारळाचं किस आणि कोथिंबीर मिक्स. खाणे का आएगा मजा. खाऊया. पहिलं आंघोळ करू दे, माझी आंघोळ राहिली. दीपकचे अजून काय नाटकच चालले. ए दीपक उठ रे आता, तूच राहिलेलास. या एकसारखा उठवायला लावतो. हे असं बाजार बघा कसा पडलाय बाजार. तो बाजार आवरायचा सगळा. अभी मैं क्या बनेगा क्या मालूम नाही, काहीतरी घालतो आता यातलं, हेच घालेल. बॅग आणले, बघू आता. मित्रांनो एकदम फ्रेश बीच झालोय. आपले हेअरस्टाईल पण आता मी नीट केले, केस फणीने विंचरलेत, टी शर्ट घेतले आपले ड्रायफ्रुट्स. आणि हे असे कमीने मित्र, यांना नाश्ता नाश्ता करायला मला विचारलं नाही, मी आंघोळ करत होतो आणि हे बघा आपापला नाश्ता करतायत. असे खड्ड्यात गेलास काय?
खड्ड्यात गेलास.
हा तर भस्मे आहे, आता झोपला होता पाच मिनिटापूर्वी, खड्डे देत होता, दास पण नाही घासले त्यांनी. आणि कांदे पोहे खातोय.
नाही नाही, दास घातलेत मी बाबा.
पद्या भाऊच लवकर उठलेत. आणि संदीपनी पण आंघोळ नाही केले, अभिने आंघोळ केले आणि पहिला ताव त्यांनीच मारलाय. आता माझी बारी आहे, मला उरलंय का रे?
हो.
हा आहे उरलंय. चाय येते आता, मस्तपैकी चाय पितो आणि मग तुमच्याशी बोलतो. आता कुठला प्लॅन आहे मला माहिती नाही अजून. ह्याच्या पुढे कुठे जायचं रे?
मच्छीचा प्रोग्राम आहे.
हा म्हशीचा प्रोग्राम तो करायचाच आहे, मच्छीचा प्रोग्राम आहे.
मच्छी नाही ना, मच्छी मच्छी फिश आणायला मार्केटला जाणार.
अच्छा, मग एवढं म्हशीचा प्रोग्राम आहे. अच्छा अच्छा, फिश आणायला मार्केटला जाणार.
ते मासाचं आहे. हे ॲडव्हर्टाइज आहे.
मित्रांनो कसा हँडसम बिंडसम दिसतोय ना, एक नंबर लुक आहे. केसाला असा भांग पण दिलाय आता.
ए तुझं झाला का बघ ए.
बीच बीच में आवाज आएगा, ॲडव्हर्टाइजमेंट आहे असते आपल्याकडे. आता प्लान होतोय मच्छी आणायला, मच्छी आणायला चाललोय. त्याला चपला पण अशा टाकल्या आहेत, कुत्रे नेतात नाही का कुत्रे, तसे हे मित्र आहेत ना, चपला घालतात आपल्या स्वतःच्या आणि कुठेही जाऊन टाकतात. अभी अपना भाई मतलब संदीप इधर गाडी पोच रहा है. मावशी बघत ना, ओळखली बाय, मागच्या वेळी बाईक घेऊन आलो होतो.
तर संदीप इथे गाडी पुसतोय आता. संदीप क्या अभी अभी काय आता प्लान काय?
मच्छी आणायला.
मच्छी आणायला जाणार कुठे पण?
इथे हा ना मार्केट, मोठा मार्केट.
मोठा मार्केट आहे. आता आम्ही नागावला आहे, नागावला मच्छी आणायला चाललोय आणि ऊन एवढं प्रचंड आहे, त्यात डोक्यात कॅप पण नाही, मी कॅप आणायची विसरलोय घाई घाईत. मित्रांनो हा बघा, हा आहे आरती कॉटेज, त्या मावशींचा आपल्या काकींचा नंबर, राहण्याची व जेवणाची उत्तम सोय, नागाव बीच अलिबाग. इथे कॉन्टॅक्ट नंबर आहे आरती गुरु सत्तेश्वर प्रसन्न. आलात तर हे बघा, एकदम भारी आहे, एकदम रोड टच आहे. हा आपला कॉटेज आणि हा रोड, या साईडला नागाव बीच, इकडे आपण अलिबागला जाऊ शकतो. आता मच्छी आणायचा प्लॅन आहे, बघू मच्छी कुठली भेटते. मला तर सुरमई खायची आहे, सुरमई बांगडा काय मिळेल तो. बांगडा तर गरम असतो म्हणून बांगडा खायला मजा नाही. बघू अजून दोघे येत आहेत. आता दीपक वरतीच आहे अजून. दीपकनी ना आमच्या आयुष्याला ना एकदम हेच लावलंय, नरपुंडी आहे नरपुंडी. सकाळी उठलाय किती वाजता, ग्रहण नाही का लागतो चंद्राला तसा लागलाय तो. एवढा आळशी आहे. सकाळी आम्ही दहाला अकरा वाजता उठवतोय, बारा वाजता उठलाय, खराटे देत होता. ते खराट्याची बघितली असेल तुम्ही, असे खराटे देतो म्हणून त्याला ते स्पेशली एकाच बेडवर टाकली होती. आता पद्या भाऊ मागे बसतील, अभि मागे बसेल आणि दीपक मागे बसेल. भाई हे देखो मित्रांनो, हे बघा आले आपले नागाव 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 दिसलं का? हे बघा मेनका बिअर शॉप. ज्यांना खरंच गरमीत येऊन थंड व्हायचं असेल त्यांच्यासाठी येते. बाकीच्यांनी इग्नोर करा, बाकीच्यांनी रिलॅक्स करा, काय टेन्शन नाही, आपलं लिंबू पाणीच पित राहा.
हा आलाय.
आता भाई आपले आलेत काय? अरे अजून नाही आला, आम्ही राऊंड मारून आलो भाई.
ए अभि हा आला का?
मच्छी घेतोय अभि यार, अभिनी ना डोक्याला ताप आणलाय.
अरे त्याला बोल भाई.
या साईडला सुद्धा समोरच आहे ना सम्राट लंच होम म्हणून आहे, इथे सुद्धा रात्री येऊन लेट झाला समजा तर तुम्हाला जेवणाची ऑर्डर घेतात. जेवण जरासं महाग आहे पण चांगलं आहे. त्यांनी लिहिले सुद्धा बघा काय लिहिलंय, जिभेवर रेंगाळणारी मालवणी चव, ती पण कुठे? अलिबाग मध्ये. मित्रांनो गोवा गँग देखो, गोवा गँग हाथ में देखो उनके लस्सी की बॉटल्स विटल्स है, फुल एंजॉय.
इथे पण अलाउड आहे?
हा भाई फुल अलाउड आहे, अलाउड विलाउड काय नाही, ते त्यांच्या तशांमध्ये.
अलाउड नाही रे, पकडला की मार त्यांना.
मित्रांनो आम्ही आता अलिबागला आहोत, तर फिरतोय कालपासून. आतापर्यंत इकडे बघतोय तर सातारा, पुणे, पुण्याच्याच गाड्या जास्त आहेत, आपल्या मुंबईचे जास्त नाही नसतातच इकडे. बहुतेक आपले मुंबईवाले कोकणातच जात असतील, तर पुणेवाल्यांना हा रूट जवळ असल्यामुळे सगळे पुण्यातले लोकच इकडे येतात. मित्रांनो मच्छी बघायला आलोय, बघू मच्छी कशी आहे आता इथे. सुरमट पापलेट बिपलेट आहे वाटतं इकडे, बघूया मच्छी कशी आहे.
ती दोन हजार.
ही कुठली मच्छी आहे?
सुरमई.
सुरमई पापड पाहिजे, पापलेट आहे.
कसं आहे हा?
सुरमई हाय फ्रेश, टेन्शन बाबू तुला खराब देऊन निखिल.
पापलेट कशी दिली?
हे हजारला पाच पीस.
हजारला पाच.
मोठे घेतले
काय पण सांगता तो.
काय म्हणजे जास्तच आहे.
कमी होणार, एक भाव सांगत ना आम्ही, भावामध्ये कमी जास्त होणार.
किलोचा भाव नऊशे रुपयांनी विकतो अलिबागला सात आठशे.
ही कोलबी काय साफ केलेली कोलबी आहे? ही कितीला आहे?
अरे अय कोलबी पण आहे, तुला काय पाहिजे काय रे?
कोलबी पाचशे रुपये किलो,
अय भाऊ,
पाचशे. हो. काय
पाचशे रुपये.
कोलबी
आम्हाला काय पाहिजे?
तुम्हाला काय पाहिजे?
पाहिजे, कोलबी आहे.
पापलेट आहे. काही हजारला जास्तच बोलताय तुम्ही.
कितीला पाहिजे तुला हो?
बांगडा नाही आहे.
तुला पाहिजे कितीला?
पद्याला पद्याला विचार, पद्याला विचार, अं, याला
बांगडे नाही.
एवढी वजन होईल तेवढी
फोन कर मावशीला, काकीला, काय बोलते बघ.
काका साडेसातशे
तुला कितीला पाहिजे बोल.
पण ते काकीला फोन करू दे, इथंच राहतो ना आम्ही, म्हणून बोललो.
आम्हाला तरी. तुम्ही जर दत्ता मावशी आणत असेल दत्ताला पण विचारा. साडेसातशे सातशे रुपये खरेदीचा आम्हाला.
भाऊ पापलेटा मी देते हा काका.
भाव वाढलाय त्याचा जाम. प्लेट विचारले, पापलेट हजारला पाच होते, सुरमई बाराशेला एक होती, एक किलोची.
नाही नाही, सतराशेला होती पहिला.
सतराशे, सतराशेला दोन किलो होती मला वाटतं ती.
एक किलो नव्हती ती, जास्त होती. दोन तीन किलो होती ती.
तीन किलो नाही, नाही नाही दोन किलो होती ती. तो ती तीन किलोचे रेट पंचवीसशे रुपये बोलला.
परफेक्ट काहीतरी सांगा, युट्यूबवर आहे, युट्यूबवर आहे,
बघू पुढे जातो. मॅ- त्यांनी कमीत कमी पाच पापलेटचे आम्हाला बोलला मग लास्ट सात सातशे रुपये, पण मला पण जास्त वाटतात. आपण आता कोकणात राहतो तर आपल्याला पण समजतं की किती रेट असू शकतो.
युट्यूबवरती आहे त्याला.
हा, तो- आणि मी युट्यूबवर आहे यार, इज्जत पण नाही दिली यार त्यांनी. ते भांडत होते आपापसात की माझ्याकडे घे, माझ्याकडे घे, माझ्याकडे घे, माझ्याकडे घे. मग आम्ही ठरवलं आम्ही तुमच्याकडे घेणारच नाही,
कोणाकडेच घेणार?
आम्ही तिसऱ्या कडलं
आम्ही तिसऱ्याकडून घेऊ. मग आम्ही आता चाललो आणि आमचं काय बादशाह शेठ इकडे बसलेत.
आमचं
काल सीएनजीचा पूर्ण कोटा पूर्ण केलाय, पैसे काढलेत सीएनजीचे, फिरवतोय. बघूया आता मच्छी भेटणार का. आणि दुपारी वाजलेत आता जवळजवळ दोन दोन वाजता आमचे काका आजोबा सगळे आलेत इथं मच्छी विकायला, यांना मच्छ्या देणार आहेत. बघू.
आताच गळ टाकलाय.
हा आत्ताच गळ टाकलाय.
हे राईट हा
दुपारी दोन वाजता कोण मच्छी बघायला येतो? सकाळी पाच वाजता सहा वाजता मार्केट लागतो तेव्हा मच्छी बघायला जायचा. हा काय टायमिंग आहे मच्छी बघायचा? मग बोललो की राग येतोय यांना, मग बोलतो मग बोलतो काका बोलतो.
बोललं की तो राग
वा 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 मित्रांनो, मंदिर बघा एक नंबर.
आता यांची ती नाही बघ, या बिल्डिंगवर चढायला मग ती नाही बघ.
गणपती बाप्पा मोरया. असं कोकणात आलात ना अशी मंदिरं बघायला मिळतात ना झकास झकास. आणि दोन साईडला जी नारळाची बागा असतात त्यातून जी गाडी चालवायला फील येतो तो फील या आपल्या संदीप भाऊला येत असेल, आम्हाला तर येणार नाही, पण मजा तर वेगळीच. आणि असं वाटतं कुठे स्वर्गातच चाललोय. फिलिंग खूप वरच्या लेवलची आहे, खूप खूप वरच्या लेवलची.
फिलिंग फिलिंग ते बेटर
म्हणजे अलिबागच्या व्हिडिओ भरपूर झाले असतील आणि माझ्याकडून सुद्धा झाले असतील, दुसऱ्यांकडून सुद्धा झाले असतील, पण प्रत्येक वेळी एक वेगवेगळा अनुभव हा अलिबाग आपल्याला देत असतो. तर या आणि तुम्ही सुद्धा धमाल करा.
कोणती काय काय
मित्रांनो हा बघा आपला तो रोशन आहे ना आमचा मित्र, तो इथं भेटलाय आज. हा बघा garden Vrindavan.
हा Roshan,
Roshan hi, bye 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 Roshan, bye bye.
एक वाढ वन
ए थांबे, गेला रोशन, ए रोशन गेला.
ए, कोण गेला
इधर से तर मित्रांनो, इथं राईट साईडला बघा मच्छीवाले बसलेत. इथं मच्छीचा रेट लावूया.
ओली मच्छीवाला कोणच नाही जायचे भाऊसाहेब.
इथे मच्छी मच्छी मच्छी, सुकी मच्छी तर बघून घेऊया.
मला सुकी मच्छी तर बघ. सुकी मच्छी कुठे घ्यायची? मला घ्यायची ना. घ्यायची आहे. तू आता मगाशी घेतला ना?
आ, सुकी मच्छी इथेच मिळेल. हे बघा, न्यू फॅशन हेअरच्या बाजूला
ओली मच्छीवाला आहे का विचार.
पिम पीरांचे देऊळ आहे ना, इथे मच्छी मार्केट लागतो हा.
ओली मच्छीवाले नाही ना रे.